नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काय बदल पाहायला मिळतोय का? बरेच दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळालेली आहे. तर आज कोणत्या कांद्याला आपल्याला काय दर पाहायला मिळतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळतो. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर खराब होण्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतोय. तर अशा कांद्यासाठी आपल्याला पंधरा ते बावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला खराब कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मिडियम जे दर आहेत आपल्याला आज जास्तीत जास्त बावीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला चांगल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला बावीस ते अठ्ठावीस रुपये किलो चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये खराब कांद्याची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर खराब कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी पंधरा रुपयापासून ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला खराब कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप का कांद्यासाठी जास्तीत जास्त एखादा वक्कल जर सोडलं तर साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळते. तर अशा अशा प्रकारच्या कांद्यासाठी एकोणतीस रुपये हा उच्चांकित दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक ही आपल्याला भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त अठ्ठावीस ते एकोणतीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळाली आहे. मार्केटमध्ये कांद्याची आवक आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आहे, परंतु दर जे आहे ते आपल्याला पाहिजे तशा दरामध्ये काही बदल पाहायला मिळालेला नाही आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर आपल्याला रोजच्या रोज शेतमालाच्या दरामध्ये होणारा बदल गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.